नमस्कार मित्रांनो, तुम्ही कधी क्रिएटीन बद्दल ऐकलंय का? कदाचित ऐकलं असेल, पण खरं सांगायचं तर क्रिएटीन विषयी खूप गैरसमज आहेत. पण आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत क्रिएटीन बद्दल कोणीही सांगत नाही अशा दहा गोष्टी, फिटनेस करणाऱ्या प्रत्येकासाठी अत्यंत महत्वाची माहिती आणि ती सुद्धा वैज्ञानिक आधारावरती. तर चला सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. तर पहिली गोष्ट म्हणजे क्रिएटीन म्हणजे काय? क्रिएटीन हा एक नैसर्गिक पदार्थ आहे जो आपल्या यकृत, मूत्रपिंड आणि पँक्रियासमध्ये तयार होतो. तो मुख्यतः एटीपी म्हणजेच एनर्जी निर्माण करण्यासाठी वापरला जातो, म्हणजेच तात्काळ ऊर्जा मिळवण्यासाठी उपयोग होतो. त्याचे नॅचरल सोर्स आहेत ते म्हणजे मांस, मासे, अंडी, पण हे प्रमाण खूप कमी असतं म्हणून पूरक सप्लिमेंट स्वरूपात घेतलं जातं. दुसरं, क्रिएटीन फक्त बॉडी बिल्डरसाठी नाही. खूप लोकांचा गैरसमज आहे की क्रिएटीन फक्त बॉडी बिल्डिंग करणाऱ्यांसाठी आहे. खरं तर कोणतीही high intensity workout, sprinting, CrossFit किंवा अगदी स्पोर्ट्स प्लेयर सुद्धा याचा वापर करू शकतात. स्टडीज शो, अभ्यासामध्ये असं दाखवलं गेलेलं आहे की creatine इन्हान्स रिकव्हरी पॉवर आणि performance for all fitness levels. तिसरी गोष्ट, क्रिएटिनमुळे पाणी धरलं जातं, पण ते वाईट नाही. होय, क्रिएटीन घेतल्यावरती स्नायूंमध्ये पाणी धरलं जातं, पण हे पाणी तुमच्या स्नायूंच्या पेशींमध्ये रिटेन होतं, फुगवणं नव्हे. हे स्नायूंची वाढ दर्शवतं आणि तुमचं आणि यामुळे तुमचं वर्कआउट अधिक चांगलं होतं. चौथी गोष्ट, क्रिएटीन मूत्रपिंड बिघडवत नाही. जर तुम्ही निरोगी आहात तर कोणताही वैज्ञानिक पुरावा असा नाही की क्रिएटीन घेतल्याने मूत्रपिंड बिघडतात. शास्त्रीय संशोधन बारा आठवड्याच्या अभ्यासात कोणताही किडनी डिस्फंक्शन आढळलेला नाही. जर मूत्रपिंडाचे आधीपासून विकार असतील तर डॉक्टरांचा सल्ला आवश्यक घ्या. पाचवं, creatine loading करणे आवश्यक नाही. खूप जण सुरुवातीला वीस gram per day loading phase घेतात, पण संशोधन सांगतं की पाच ग्रॅम पर डे घेतलं तरी तीन ते चार आठवड्यानंतर तोच परिणाम होतो. लोडिंगने परिणाम जलद दिसतो, पण तो आवश्यक नाही. सहावी गोष्ट, क्रिएटीन घेतल्यावर वजन वाढतं पण फॅट नाही.
क्रिएटिनमुळे वजन थोडं वाढतं, पण हे स्नायूंमध्ये साठलेल्या पाण्याचं आणि स्नायूंच्या घनतेचं वजन असतं. याचा फॅट गेनशी काही संबंध नाही. सातवी गोष्ट, क्रिएटिन मस्तकासाठी सुद्धा फायदेशीर आहे. नवीन संशोधनानुसार क्रिएटिन मेंदूच्या आरोग्यासाठी सुद्धा उपयुक्त ठरतं. स्मरणशक्ती, मेंटल फटीग, परफॉर्मन्स हे विशेषतः वेगन, व्हेजिटेरियन्स आणि स्टुडंट पॉप्युलेशनसाठी उपयुक्त आहे. आठवी गोष्ट, क्रिएटिनने टेस्टोस्टेरॉन वाढत नाही. क्रिएटिन नैसर्गिक टेस्टोस्टेरॉन वाढवत नाही, पण तो ताकद, एन्ड्युरन्स आणि रिकव्हरी सुधारतो. यामुळे अप्रत्यक्ष फायदा होतो. तो कोणताही हार्मोनल सप्लिमेंट नाही. नववी गोष्ट, क्रिएटिन महिलांसाठीही सुरक्षित आहे. अनेक महिला क्रिएटिन घेण्यास घाबरतात, पण संशोधना संशोधन स्पष्ट सांगतं की महिलांसाठीही हे संपूर्ण सुरक्षित आहे. त्यामुळे एनर्जी, परफॉर्मन्स आणि फॅट लॉसमध्ये आणि फॅट लॉसमध्ये मदत होते. बल्क होण्याची चिंता नसावी. वुमेन वुमेन वुमन्स फ्रेंडली तीन ग्रॅम पर डे घेतलं तरी फायदे मिळतात. दहावी गोष्ट म्हणजे क्रिएटिन लाईफ लॉंग घेतलं तरी चालतं. क्रिएटिन हा सप्लिमेंट सेफ आहे दीर्घकालीन वापरासाठीही. जर तुमचं हायड्रेशन योग्य आहे, आहार संतुलित आहे, तर कोणतीही साईड इफेक्ट नाही. तुम्ही कधीही बंद करू शकता. विड्रॉवल सब सिमटम्स होत नाही. टिप्स, क्रिएटिन घेताना लक्षात ठेवायच्या गोष्टी. क्रिएटिन मोनोहायड्रेट सर्वात बेस्ट आणि व्हेरीफाय प्रकार. दररोज कमीत कमी तीन ते पाच ग्रॅम तीन तीन ते पाच ग्रॅम घ्या. भरपूर पाणी. तीन ते चार लिटर वर्कआउट नसले नसेल तरी घेत राहू शकता. कोणत्याही वेळेस घेता येतो. प्री वर्कआउट किंवा पोस्ट वर्कआउट फक्त कन्सिस्टन्सी ठेवा, फक्त कन्सिस्टन्सी ठेवा. तर मित्रांनो, क्रिएटिन बद्दल कोणीही सांगत नाही अशा दहा गोष्टी आपण पाहिल्या. जर हा व्हिडिओ उपयुक्त वाटला उपयुक्त वाटला असेल तर लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका. आणखी असे सायन्स बेस फिटनेस व्हिडिओसाठी थ्री फिटनेस चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. थ्री फिटनेस चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका नवीन माहितीपूर्ण व्हिडिओसह. तर आजच्या पुरते एवढंच. जय महाराष्ट्र, फिट महाराष्ट्र. धन्यवाद.